नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात परभणी शहरामध्ये साजरी करण्यात येत आहे आणि या ठिकाणी अनेक भाविक भक्तांच्या वतीने या ठिकाणी शिवाजी महाराजांना अभिवादन करून या ठिकाणी जयंतीच्या शुभेच्छा देण्यात येत आहे. आपल्यासोबत काही महिलासुद्धा या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केलेलं आहे. फेटे घालून वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये येऊन त्यांनी या ठिकाणी अभिवादन जयंती साजरी केलेली आहे. आपल्यासोबत काही तरुणी आहेत, काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ.
माझे नाव श्रद्धा श्रावण कदम. मी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापाशी त्यांचं अभिवादन करण्यात आले आहे व त्यांचा आशीर्वाद घेण्यात आले आहे. सर्व भाविक भक्तांनी शिवजयंतीच्या शिवमय शुभेच्छा आणि सर्वजण खूप उत्साहात शिवजयंती साजरी करत आहेत व इतर महिला व शिवभक्त खूप आनंदाने साजरी करत आहेत. खूप संख्येने उपस्थित आहेत शिवजयंतीसाठी आणि खूप आनंदात आणि उत्साहात शिवजयंती साजरी करत आहेत. सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवमय शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्व भाविक भक्तांना व शिवप्रेमींना आज Republican Party of India Marathwada अध्यक्ष, व्यापारी आघाडी त्यांच्यामार्फत आज आम्ही सर्व जनते भाविक भक्तांना शिवजयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहोत. आज परभणी शहरामध्ये शिवजयंती चे जे कार्यक्रम आहेत ते चांगल्या प्रकारे आज इथल्या शिवप्रेमीनं काढलेले आहे आणि त्यांचा आनंद घेण्यासाठी आज इतर गावखेड्यातनं व तसेच सर्व आपले आज शिवप्रेमी सगळे उपस्थित राहिलेले आहेत आणि त्या अनुषंगाने तसंच सर्व शिवप्रेमी व सर्व भाविक भक्तांना आज शिवजयंतीनिमित्त परत एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मी एवढं बोलून दोन शब्द संपवतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय हिंद, जय महाराज.
नागरिकांना सर्वांना श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा.
शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व जनतेस खूप खूप शुभेच्छा.
अहो, छत्रपती संभाजीराजे की जे म्हणजे औरंगजेबाने ज्या काही मुघलासोबत ज्या काही माहिती आहे, आज आपण इथं शिवजयंती साजरी करण्यासाठी आलो.
आज भीमा कोरेगाव तुम्हाला माहित असेल किंवा नाही, पुण्यामध्ये आहे भीमा कोरेगाव.
पण शिवजयंती का साजरी करायची, कशामुळे करायची, कार्यक्रम चांगला, जे काही पूर्वज होते आपले महापुरुष होते, त्या महापुरुषांचे विचार आपल्याला काय करायचे, आपल्या आचरणामध्ये आणायचे असतात.
तिथे इंद्रायणी नदीच्या काठी संभाजी महाराजांचे तुकडे तुकडे करून त्या नदीमध्ये टाकले. तर तिथं वाचवण्यासाठी एकही मर्द मावळा नव्हता तिथं.
त्यामुळे आपण दरवर्षी शिवजयंती साजरी करून त्यांच्या विचारांना काय करतो, प्राधान्य देतो.
तर तिथं होते 500 महार बटालियन होते लोक.
यासाठी प्रत्येक मला सांगायचं की प्रत्येक समाजा परभणीकरण आहेत, त्या परभणीकरांमधले बंधू भगिनी जे आहेत त्यांनी शिवाजी महाराजांचे विचार घेऊन आचरणामध्ये आणावेत, असं मी सर्वांना शिवाजी महाराज यांच्या जन्मदिनानिमित्त मी सर्वांना सांगू इच्छितो.
त्या महाराणी 500 महाराणी संभाजीराजांचे जे या मुघलांनी तुकडे तुकडे केले आणि वेळ तिथं इतका दरारा होता त्यावेळेला की असं डोळ्याला अश्रू यायसारखा असा हा प्रसंग आहे. कारण ते कुणाचीच हिंमत नव्हती, तर या 500 महार बटालियन लोकांनी जशाला तसे ते तुकडे घेतले आणि ते पुढे.
सर्वांना जन्मदिनानिमित्त हार्दिक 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 शुभेच्छा.
नमस्कार, परभणी न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो.
कारण शिवाजी महाराज हे काही म्हणजे लहान नाही, 272 किल्ले बेनामी कावळ्यांना तयार केले.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरातील हजारो भाविक या ठिकाणी जयंतीच्या साजरी करण्यासाठी आलेले आहेत आणि फेटे बांधून या ठिकाणी रंग बेरंगी पोशाख्यामध्ये या ठिकाणी ते उपस्थित झालेले आहेत जयंती साजरी करण्यासाठी.
किती? 272 किल्ले. आज या महाकिल्ल्याची अहो त्यावेळेला विचार करा, आजही 350 वर्ष झालं शिवाजी महाराजांचे किल्ले आहेत. तर त्या किल्ल्याचं नेतृत्व आणि त्याचा इंजिनियर पण कसा असावा हे लक्षात ठेवा.
आपल्यासोबत काही शिवप्रेमी आहेत, काय सांगतात माध्यमाशी आपण जाणून घ्या.
कारण आज आपण या घर बांधतो तर 100 वर्ष त्याची कालावधी असते, नंतर काढून दुसरं बांधतात.
आज होती अखंड हिंदुस्थानाचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. आज आपण बघत आहोत परभणीमध्ये सर्वत्र प्रत्येक प्रौढ असो बाल असो सर्वांमध्ये हा एक जल्लोष आहे.
तर त्याचं एक खासियत आहे, 400-400 टनाचा एक एक रायगडावरचा एक दगड आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेताच अंगात रक्त सळसळतं.
या दगडाची किंमत आणि इतकं मौल्यवान आणि इतकं सुंदर ते रायगड बांधून काढलेलं आहे.
त्याच आज अखंड हिंदुस्थानाच्या दैवताच्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे.
आणि या रायगडाचा जर पाया मजबूत शिवाजी महाराजांचं ज्या मुघलापासून जर आपलं संरक्षण करायचं झालं तर तटबंदी किल्ले, रायगड, शिवनेरी,
त्या जयंतीनिमित्त आपा सर्व शिवभक्तांना खूप खूप शुभेच्छा.
गड आला पण सिंह गेला जसं म्हणतात त्याप्रमाणे या ठिकाणी जे शिवभक्त आहेत ते आपल्या अंगात शहारे आणून या ठिकाणी अभिवादन करतात आणि जयंती साजरी करतात.
प्रतापगड असे अनेक किल्ले आहेत. आणि त्या किल्ल्याची खऱ्या अर्थाने या तरुण पिढीने जाऊन आणि आपल्याला आपल्या कामामुळे आपल्याला जाता येत नाही, परंतु प्रत्येकानं जर या किल्ल्याची पाहणी केली तर खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजाचं काय त्या महाराष्ट्रात बलिदान दिलं,
आपल्यासोबत महिला शिवभक्त आहेत, काय सांगतात?
जिल्ह्यामध्ये हे सगळं बघून एकच म्हणावंसं वाटतं, झेंडा फडकवला अटकेपार, शत्रूंवर मिळवला विजय.
ज्यांनी हे पुढचं भविष्य आपल्या डोळ्यासमोर ठेवून जे कार्य केलं तर ते आपण निश्चितच या तेवढ्या जनतेपैकी काही ना काही शिवाजी महाराज या जन्माला आल्याशिवाय केले तर शिवबाला जन्म दिला नसता तर शिवबा जन्माला आले नसते.
सर्वांनी मनापासून बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तसे आता या तरुण पिढीमध्ये जसे जिजाऊन जन्म.
देशमुख, परभणी रहिवासी. पहिल्यांदा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. माझी मुलगी, माझी पत्नी आणि मी आज मुद्दामून पारंपरिक पोशाख करून जल्लोषात शिवजयंती साजरी करण्यासाठी शिवाजी महाराज पुतळ्याजवळ आलेलो आहोत. तरीसुद्धा सर्वांना आणि पुन्हा एकदा पुनश्च शिवाजी महाराज जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
शिवाजी महाराज की जय.
ते शिवमुद्रा म्हणू का? प्रतिभाचंद्र लेखे व वर्धिष्णुर विश्ववंदिता शास्त्नो शिवस्नेसा मुद्रा भद्राय राजते.
धन्यवाद.
परभणीकरांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त मनस्वी शुभेच्छा. बळीचं राज्य येवो ही जी संकल्पना आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने या शेतकऱ्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी एवढीच एक अपेक्षा करतो आणि सर्वांना पुनश्च छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वप्रथम सर्व जगभरातील सर्व शिवभक्तांना आज छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी शुभेच्छा.
कारण या जगाने आदर्श घ्यावा असा राजा या महाराष्ट्राच्या धर्तीवर जन्माला आला. आमच्या महाराष्ट्राचं नव्हे तर या देशाचं खऱ्या अर्थानं भाग्य आहे की असे महान राजे या ठिकाणी जन्माला येऊन गेले. आज खरेच आम्हाला खूप आनंद होतोय आणि सुंदर असं या ठिकाणी आरती करून, जिजामातेची वंदना करून सर्व परभणी जिल्ह्यातील सर्व शिवभक्तांनी या ठिकाणी महाराजांच्या आरतीला उपस्थित राहून खऱ्या अर्थानं शिवभक्त असल्याचा पुरावा या ठिकाणी मोठ्या संख्येने दिला आहे.
तुळजा भवानी आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराजाच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी जिजाऊ वंदना व महाआरतीचा कार्यक्रम आदरणीय व्यंकटभाऊ शिंदे, आदरणीय भैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हा जो कार्यक्रम झाला आहे हा अत्यंत चांगल्या पद्धतीने झाला आहे. जिजाऊ वंदना आणि त्यानंतर महाराजाची आरती करून पुढे भव्य मिरवणुकीला या सुरुवात होणार आहे. त्यानिमित्त आम्ही सर्व महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील तमाम शिवभक्तांना या शिवजयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या नंतर असेच कार्यक्रम जोरदार करा एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
नाही, हिंदुस्थानचा पोशिंदा छत्रपती शिवाजी महाराज जाणता राजा यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्राला नाही, हिंदुस्थान नाही तर जगाच्या सर्व शिवप्रेमींना शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सगळ्यात पहिल्यांदा त्यांना शुभेच्छा. मागच्या 10 वर्षापूर्वी एक छोटीशी संकल्पना व्यंकटराव यांना मांडली होती. परभणी शहरामध्ये नाही तर जिल्ह्याला अभिमान वाटेल अशी आपल्याला शिवजयंती साजरी करायची आहे. आणि आज सगळा जिल्हा नाही तर महाराष्ट्र बघतोय की एक छोटंसं रोपटं लावलेलं व्यंकटरावनी आज घराघरामध्ये शिवजयंती कशी साजरी होतीये, लहान लेकरापासून जन्म झालेल्या तर मोठ्या आजोबापर्यंत सगळ्यांनी सहभाग घेतला आणि हे चिरायू राहणार आहे. आणि परभणीला ना आम्हाला सगळ्याला अभिमान वाटते की असं कार्य व्यंकटरावच्या मार्फत झालं आणि त्याच्यात आम्ही छोटीशी भूमिका बजावली सहभाग घेऊन. पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन. जय शिवाजी, जय भवानी.
रयतेचे राजे, बहुजन प्रतिपालक, कुळवाळी भूषण राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या तमाम भारतातीलच नव्हे तर जगभरातील शिवसैनिकांना जयंतीच्या खूप मंगलमय कोटी कोटी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्या नेतृत्वात आणि सर्वच टीम या ठिकाणी आपण बघत आहात की सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे जे कार्य आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत ते जनमानसात रुजावे, लहान मुलांपासून तर वयस्कर आबालवृद्धांपर्यंत त्यांचं कार्य पोहोचावं म्हणून या वर्षीपासून जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची महाआरती आणि त्याचबरोबर मा जिजाऊ यांची देखील आरती या ठिकाणी अभिरूप या ठिकाणी सुरुवात करण्यात आलेली आहे आजपासून. या.
वर्षीपासून आणि इथून पुढे देखील या अशाच प्रमाणे वेगवेगळे अभिनव उपक्रम जयंतीच्या माध्यमातून राबवावे, जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराज, मा जिजाऊ, छत्रपती संभाजी महाराज यांचं कार्य लहान मुलांपर्यंत पोहोचत जावं, अशी तमाम शिवसैनिकांना माझी विनंती राहील. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय शिवराय, जय
अखंड महाराष्ट्राचं दैवत स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म महोत्सव महाराष्ट्रातील प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक घराघरामध्ये साजरा केला जातो. आणि का जाऊ नये, कारण तरुणांना स्फूर्ती देणारं कार्य या सहपरिवारासहित सर्वांचं आहे. या परिवारातील प्रत्येक पिढी समाजासाठी, देशासाठी, महाराष्ट्र घडवण्यासाठी सर्व समाज एकत्र करून त्यांना सुखप्राप्ती, राज्यप्राप्ती करून देण्यासाठी झगडलेला हा परिवार आहे. त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हा खरंच नव तरुणांची नवसंजीवनी आहे. आणि त्यासाठी यावर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये विशेषत्वानं हा महोत्सव साजरा करण्यात आला आणि इथून पुढं प्रतिवर्षी याच्यापेक्षाही विशेषत्वानं छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जन्मोत्सव साजरा करण्यात आला पाहिजे, अशाच प्रकारची मानसा प्रत्येकाची आहे. तशाच प्रकारे परभणी शहरामध्ये या सर्व पुढं होऊन करणाऱ्या नऊ तरुण आणि प्रत्येक छत्रपती शिवाजी महाराजांना मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भक्तांचं मी भक्तांचे आभार मानतो, धन्यवाद देऊ इच्छितो की कारण अशा प्रकारचं नियोजन यावर्षी तुम्ही भव्य दिव्य प्रमाणामध्ये केलं. असंच प्रतिवर्षी प्रत्येकानं सहभाग नोंदवावा. विशेष म्हणजे ज्यांनी कोणी प्रत्येक तनमनधनाने या ठिकाणी झोकून दिलेले, त्यांनी स्वतःच्या नावासाठी कोणी केलं नाही, पक्षासाठी कोणी केलं नाही, फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांची गरज आहे आपल्या भविष्यातील तरुणांची स्फूर्ती वाढवण्यासाठी, त्या सर्वांनी हे कार्य केलं. असं सर्वांना स्फूर्ती द्यावी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा आढावा घेत असताना आपण त्यांच्या पावलावर पाऊल टाकण्याचा प्रयत्न करावा, एवढीच नऊ तरुणांना आव्हानात्मक विनंती करू इच्छितो. जय जिजाऊ, जय शिवराय.
राष्ट्रमाता बाळासाहेब जिजाऊ साहेबांचा.
सांगेल की शिवाजी महाराजांची जयंती साजरी आपण बरेच वर्षापासून करत आहोत. पण शिवाजी महाराजांना जीवनामध्ये आणणं आणि शिवाजी महाराजांचं जीवनचरित्र आपण दैनंदिन जीवनामध्ये आणणं, त्यांचं जे चरित्र आहे, त्यांचं जे कर्तृत्व आहे ते आपण आपल्या मुलांना आणि आपल्या समाजाला सांगणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण आपल्या देशाला त्यांनी चौकून ज्यावेळेस मुघलांच्या अत्याचाराने पीडित होतं, तर तेच आज कॅनडा घ्या, अफगाणिस्तान घ्या, तुर्किस्तान घ्या, कझाकिस्तान घ्या, ब्रिटन घ्या, अमेरिका घ्या, रशियाचे तुकडे झालेत. अशी जी ती परिस्थिती होती तीच आज झालेली आहे. आणि माझं बोलणं वस्तुस्थितीवर आधारित आहे. तर आपण ह्या परिस्थितीला शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यासोबतच वास्तवाची जाणीव करून देणं शासनाला आणि आपल्या अपत्यांना ही काळाची गरज आहे असं मला वाटतं.
धन्यवाद सर.
परभणीकरांना, सर्व हिंदू सर्व भारतीय नागरिकांना सर्वांना.
श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा.
शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व जनतेस खूप खूप शुभेच्छा.
काहीतरी महाराजाबद्दल बोला. महाराजाबद्दल बोला ना तुम्ही. धन्यवाद. आज छत्रपती शिवाजी महाराज की जयंती.
शिवजयंतीनिमित्त लायन्स क्लबच्या प्रिन्सच्या वतीने आम्ही शीतल जेवणाचा कार्यक्रम आलेल्या सगळ्या भाविकांना जर तहान लागली असेल तर त्यांना थोडं सपोर्ट मिळावा म्हणून आम्ही सगळ्यांनी इथं हा उपक्रम राबवला आहे.
सर्वांना शुभेच्छा.
सगळ्यांना शुभेच्छा.
धन्यवाद. बोलता मॅडम.
संपूर्ण जगामध्ये लोक साजरे करत असतात आपापल्या परीने. लायन्स क्लब नेहमीच सेवाभावी वृत्तीने लोकांसमोर आपले या प्रकारची सेवा सादर करत असतो. आज आम्ही असं ठरवलं की आज खूप तहानले लोक असतील तेव्हा आम्ही सगळ्यांनी त्यांना सरबत पाजलं पाहिजे आणि म्हणून आज आम्ही त्यांना रस्सा सरबताची सेवा या ठिकाणी समर्पित केली. सगळ्यांना सरबत या ठिकाणी उपलब्ध करून दिलं.
जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. लायन्स क्लब परिवारातर्फे हा जो उपक्रम आहे, थंड शीतपेय देण्यासाठी हा आयोजन केला आहे. रॅली झाल्यानंतर आणि सर्व कार्यक्रम झाल्यानंतर सगळेजण तहान दमलेले असतात, म्हणून लायन्स क्लबतर्फे हा सगळ्या.
लायन्स क्लब परभणी प्रिन्सच्या वतीने आज सर्व शिवप्रेमींना शिवजन्म दिनानिमित्त शुभेच्छा देतो. आज लायन्स क्लब प्रिन्सच्या वतीने संध्याकाळच्या मिरवणुकीमध्ये संध्याकाळी 5 ते आता वाजे आतापर्यंत आपण सर्वांना सरबतचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. सर्वांनी सरबतचा भरपूर असा आनंद घेतलेला आहे.
धन्यवाद. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.